ही फिश छोटीशी फिशिंगची हे आहे, त्यांच्या पुढे जाली असल्या कारणाने ते आमच्या जोडीला. आणि सोहेल बघा, सोहेलचं कामच असेल फक्त खायचं. हा सोहेल.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल की आम्ही दय्यर पोर्टवरून आता बुशेरला जायला निघालो. तर ॲक्च्युली रात्री माझा वॉच होता सहा, म्हणजे सॉरी बारा ते सहा. आता वॉचवरून आलो जस्ट. मला व्हिडिओ शूट करायला नाही मिळाला वॉच दरम्यान, कारण माझ्या मोबाईलची बॅटरीसुद्धा लो होती, त्यामुळे मी इंजिनमध्ये मोबाईल नाही घेऊन गेला होता. तर ॲक्च्युली आज मला घरची भर खूप म्हणजे खूप आठवण येते का तर हा व्ह्यू बघून, कारण असा व्ह्यू असला की आम्ही आमच्या होडीमध्ये जायचो दिवाळीच्या टायमाला, कारण असं असतं की दिवाळीच्या टायमाला समुद्र पूर्ण शांत असतो आणि ह्याच दरम्यान मित्र वगैरे येतात फिरण्यासाठी होडीमध्ये, तर तसा व्ह्यू आहे पूर्ण, जे शांत आहे एकदम, काहीच साऊंडिंग नाही, काहीच नाही, पूर्ण शांत आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आता वॉचवरनं आलोय, वर्कआउट करतोय आणि झोपतो. Bye bye. तर मित्रांनो आपलं वर्कआउट करून झालं आहे. ॲक्च्युली थंडी होती, वर्कआउट करून पूर्ण घामाघूम झाला आहे, तर काय नाही, बरं आहे. आणि सनराईजसुद्धा होत आहे, बघा काय व्ह्यू आहे.
चला तर आता पटापट जातो, फ्रेश होतो आणि झोपतोय, कारण पुन्हा बारा वाजता वॉचला जायचं आहे. चला bye bye.
Two hours later.
मी आता आलो डिनरसाठी मेशरूममध्ये. माझ्या इकडं सोहेल आहे. ॲक्च्युली सोहेल माझ्यासाठी थांबला होता, मी वॉचवरती होता म्हणून. तर आम्ही दोघं आलेत आता. तर डिनरमध्ये काय तुम्ही बघू शकतात, याला इथे सलाड बोलतात. आपल्या इंडियामध्ये काय बोलतात ते मला नाही माहीत, पण खातो आता काय आहे ते. रोटी आणि सोहेल बघा, सोहेल तर कामच असेल फक्त खायचं. हा सोहेल, ऑल ओके? हा ओके. चला तर आता पटापट डिनर करतोय, झोपतोय, पुन्हा वॉचवरती जायच्या बारा वाजता. आज कुठे इंडियासारखी रोटी बघायला मिळणार नाही मित्रांनो, जशी आपल्या घरी बनते तशीच. आणि सरबत पूर्ण बर्फ आपल्याला असाच आवडतो. तर मित्रांनो, मी आता वॉचवरती आहे. दुपारच्या बारा ते सहा माझा वॉच आहे. इंजिन रूम मध्ये पूर्ण म्हणजे पूर्ण गरमी आहे. जस्ट गेलेलो फक्त चेक करण्यासाठी, तरी हालत खराब होत होती. भरपूर म्हणजे भरपूर टेम्परेचर हाय आहे. काय माहिती काय. गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आता आपण आलोत वॉचवर ना. आज काहीच काम नाही, काहीच नाही, फक्त वॉच आणि वॉच होता. म्हणून व्हिडिओमध्ये जास्त काही काय म्हणजे काहीच नाही आहे, फक्त वॉच अँड फक्त बाहेरचा व्ह्यू एवढंच आहे. कारण सेलिंग असल्या कारणाने आम्हाला काहीच काम नसते. जेव्हा इंजिन स्टॉप असते तेव्हाच काही ना काही काम असते. म्हणून सकाळपासून काहीच दिसत नव्हतं. आता कुठे जाऊन थोडं काही दिसत आहे आम्हाला. आणि आपला चंद्रमामा.
ही फिश छोटीशी फिशिंगची हे आहे. त्यांच्या पुढे जाली असल्या कारणाने ते आमच्या जोडीलाच चाललेत आणि ते सांगतायत की बाजूने घ्या असं शिप. तर आमच्या कॅप्टनने ऐकलंय पहिल्यांदा कोणाचं तरी, तर ते सुद्धा आमच्या जोडीनेच चालले, कारण त्यांची पुढे जाली असल्या कारणाने. कारण जाली फाटल्यानंतर नुकसानी किती होते हे मला सुद्धा कळते, कारण मी सुद्धा एक फिशरमॅन आहे म्हणून. त्यामुळे त्यांची फिलिंग मी समजू शकतो काय आहे आणि काय नाही ते. आम्ही प्रॉपर जिथं जिकडनं पोर्टमध्ये एंट्री मारतात जस्ट तिथे येऊन अँकर टाकायला लागलाय. ही शिपसुद्धा I think he ship जात आहे मला वाटते. नाही नाही सॉरी, ही शिपसुद्धा अँकरवरतीच आहे. आणि एक शिप आहे इथे, कंटेनर शिप आहे. पुढे सुद्धा शिप आहेत आणि ही टगबोट जात आहे. ॲक्च्युली पोर्ट कुठे आहे काय समजत नाही अजूनपर्यंत, पण इकडनं इथेच आहे कुठेतरी पोर्ट, कारण हे लाईट दिसत आहेत म्हणजे इकडनंच कुठेतरी आहे पोर्ट. अँकर टाकण्यासाठी कधीपासून स्टँड बाय आहेत. इकड ॲक्च्युली जे डिनरसाठी आज अंडा आणि आपले बोलतात की हे होतं, कलेजी होती, तर ते इराणी लँग्वेजमध्ये काहीतरी अलग बोलतात. तर ब्रिजेश कधीपासून समजावत होतं, त्यांना काय समजलंच नाही. आता जेव्हा कुक आला तेव्हा समजलं त्यांना. अँकर टाकलाय. सोहेलची मस्तीच मस्ती असते कुठेही जा. चला अँकर टाकलाय, जातोय आता. सोहेल काय करामती करत आहे बघा. अँकर चेनला लात मारत आहे.
चला जातो. ॲक्च्युली मित्रांनो, हे अँकर टाकतात मला काही समजतच नाही, कारण लास्ट मी ज्या लास्ट टाइम ज्या शिपला होतो आम्ही जेव्हा अँकर टाकत होतो, अँकर पहिला स्टार्टिंगला डायरेक्ट हे करायचो, नंतर मग लॉक करून स्लो स्लो हे करायचो. पण यांनी हे तसं नाही करताय, डायरेक्ट सोडून द्यायचं, मग जेवढं जाईल तेवढं. काय समजत नाही यांचा काय रूल आहे काय नाही तो. त्याला सोडा, आपल्याला काय करायचं, त्यांचं अँकर आहे ते टाकतात. आपण जाऊया आता रेस्ट करायला. हे अँकर स्टेशन आहे इथे, शिप अँकरवरती आहेत मित्रांनो. चला तर मित्रांनो, मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, take care.